गणपती म्हणजे ह्याच्या देवाला.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. एक असं आहे, भागवत लिहिलं व्यासानी, पण सांगितलं शुकानी. शुक हे पुत्र आहेत व्यासांचे. व्यासाने जवळजवळ सतरा पुराणं लिहिली, म्हणजे अठरा अठरा पुराण आहेत, सतरा काय म्हणतो, हे अठरावा आहे महापुराण. पण इतर पुराणामध्ये कसं आहे, इतर पुराण ऐकल्यानंतर भ्रम निर्माण होतो. पुराण वाचू नयेत का वाचावीत? सगळ्याच पुराणांचा अभ्यास केलाच पाहिजे, शास्त्रांचा अभ्यास केलाच पाहिजे. समजा आपण गणेश पुराण काढलं आणि गणेश पुराणामध्ये कसं असतं, भगवान शंकर त्रिपुरासुराच्या युद्धामध्ये पराभव होऊ लागला म्हणून त्यांनी गणपतीची आराधना केली आणि गणपती तिथं आले. ज्याच्या ज्या त्या त्या पुराणामध्ये त्या त्या दैवतेचं वर्णन स्तुती स्तुत्यात्मक केलं जातं आणि त्याची स्तुती करण्याकरता इतर देवतांना थोडंसं निम्न लेखलं जातं. याचा अर्थ असा नाही त्यांची निंदा करावी. तेच जर आपण शिवपुराण काढलं तर भगवान शंकराच्या भगवान शंकराच्या गणपतीमध्ये आला इथं दाखवलं, तिथं उलट दाखवलं जातं. म्हणजे इथं काय होतो, भ्रम निर्माण होतो, नक्की काय. पण भागवतामध्ये तसं होत नाही. कलियुगामध्ये केवळ मुक्तीचा मार्ग असेल तर भागवत कथा. व्यासानी इतकी पुराणं लिहिली, शास्त्र लिहिली, पण व्यासांच्या चित्ताला समाधान नव्हतं, म्हणून म्हणून व्यासानी भागवत लिहिलं. पण ते सांगितलं कोणी? शुकाने सांगितलं. मग इथं सुरुवातीला नमस्कार कुणाला आहे? भगवान कृष्णाला आहे. कृष्ण कथा आहे. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि नाश तिन्ही रूपाने तो नटलाय, कारण ते सगळ्याचं मूळ कारण आहे. तत्व, तत्व या शब्दाचा अर्थ आहे कारण. कारणापासून कार्य निर्माण होतं, कारणापासून कार्य निर्माण होतं. कारण हे असतंच, पण कारण असल्यावर कार्य निर्माण व्हावं असं काही आवश्यकता नाही. पण ज्या अर्थी कारण आहे त्या अर्थी कार्य घडतं. लक्षात घ्या, माती असली, मूळ माती हे कारण आहे आणि मातीपासून घट तयार होतो, घट हे त्याचं कार्य आहे. पण माती असली म्हणजे घट तयारच व्हावा अशी अपेक्षा नाही. हे सगळ्याचं आधी कारण तत्व, आपण जास्त चिंतनात जात नाही आता ह्या भागात. तर सगळ्याचं मूळ कारण असणारा परमपुरुष असणारा या जगाची आपण कोण बरं का? आपल्याला आपल्या वडिलाचं नाव माहीत असतं, आजोबाचं माहीत असतं, पणजोबाचं माहीत असतं, नाव माहीत असतं, नाही का? अस्थि प्रिय अस्थि प्रियत्व आणि भातित्व हे ब्रह्माकडून येतं आणि नामरूप हे मायेकडून येतं. तुम्हाला थोडक्यात सांगतो, अस्थि भाती आणि प्रियत्व हे कुणाकडून आलं? ब्रह्माकडून येतं आणि नाम आणि रूप हे मायेकडून येतं. आता तेच तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्याला पणजोबाच्या पुढची नावं माहिती आहेत का? माहित नाही, बरोबर आहे. नावही माहित नसतं, ते कसे होते माहित नसतं, ते काळाचे, ते मायेचा प्रभाव आहे, नष्ट झालं. होते का नाही? होते. पण त्यांच्या पूर्वजाबद्दल जर आपल्या समोर कोणी शिव्या दिल्या तर आपल्याला राग येतो का नाही? आपल्या पूर्वजाला आपल्याला ते माहित पण नाही, त्यांचं नाव माहित नाही, रूप माहित नाही, पण त्यांच्याबद्दल जर कोणी आदवा तत्व बोलत तर राग हा नक्की येतो. म्हणजे प्रियत्व हे कुणाकडून आले? लक्षात घ्या. तसं त्या परमात्म्याला, त्या मूळ तत्वाला असं करत करत मी कुठून आलो आहे, मी कोण करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे, मी कुठून आलो, इथे येण्याचं माझं कारण काय आहे आणि माझा प्रवास कुठं जाणार आहे? तर त्या मूळ कारणाचा त्या परमात्मा कृष्णाला माझा नमस्कार असो. पहिल्यांदा त्याला नमस्कार केला. आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक तीन प्रकारचे ताप असतात. ह्या तिन्ही तापाचा नाश करणारा परमात्मा सक्षम आहे आणि त्याला माझा वंदन असो. त्या भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी माझी वंदने आहे. या प्रवजन्म मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोभिनिदु सर्वभूतहृदयं मुनिमानतोस्मी. मौजी बंधन होण्यापूर्वी आपल्याकडं ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम नाही का, आणि वानप्रस्थ आणि संन्यास अशी आपली क्रमश आहे. आता संन्यासात आपण जात नाही, वानप्रस्थात जात नाही. ब्रह्मचर्य म्हणजे मुंज झाली. आता तर फार गंमत निघाली आहे. लग्नाच्या आदल्या दिवशी मुंज सोड मुंज लगेच लग्न, ब्रह्मचर्याचा संबंध संपलायच आपला. हे चार आश्रम होते. पण शुक शुक जो आहे शुकासारखं वैराग्य, शुकासारखं वैराग्य कुणाचंच नव्हतं. खडखडीत वैराग्य असणारा शुक. तुम्हाला आम्हाला संसार काहीच वाटत नाही, संसारावर आपण प्रेम करतो, पण एवढं मोठं वैराग्य शुकाकडे असताना सुद्धा तो घाबरला. शुक बारा वर्ष आईच्या पोटात राहिला. व्यास हाक मारत होते, पुत्रा बाहेर ये, पुत्रा तू बाहेर ये. तो म्हणला मी बाहेर का येऊ सांगा, मी का बाहेर यावं? अरे तुझं तोंड मला बघायचं आहे, तुझी मुंज मला करायची आहे, तुझं लग्न करायचं आहे, त्याची मुलं मला प्रतवंड बघायची आहेत. हा संसार आणि त्याच्याशिवाय मोक्ष नाही, व्यास सांगतायत. आईच्या पोटात शुक आहे. तो म्हणले मी त्यातनंच नाही मला, मी ह्यातला नाही म्हणला. विश्व तेजस प्राज्ञ आणि तुर्य या अवस्थेत मी आहे म्हणला. कुणी सांगितलं तुम्हाला ब्रह्मचारी झाल्यावर मोक्ष मिळतो, गृहस्थ मोक्ष मिळतो? कोणी सांगितलं? ब्रह्मचारी अवस्था जर मोक्ष मिळत असेल तर तृतीयपंथी सगळ्यांना मुक्ती प्राप्त झाली असती, त्यांची कुठं लग्न झाली आहेत? शुकाने सांगितलं संसार तर सगळेच करतायत, कुणाला मोक्ष प्राप्त झालाय? अनेक जणांची लग्न झालेली नाही, ते संन्यासी आहेत, त्यांना तर कुठं मुक्ती आहे? अनेक मुलं झाल्यावर मोक्ष प्राप्त होतो. प्रतवंडाचं तोंड त्या ह्याच्यात बघावं लागतं, पणजोबाने थिजलेलं तूप ती वात लावायची आणि त्या लहान मुलाचं प्रतिबिंब त्या तुपात बघायचं आणि मग त्याला मुक्ती मिळते असं शास्त्र सांगतं. त्यावेळेला त्याची डोळ्याची खाचरं झालेली असते, समोर बघितलं तर त्याचं तोंड असं दिसत नाही, तुपात तरी तोंड दिसायचं. पण शास्त्रात एक सांगितलंय असं की त्यात त्याला मुक्ती मिळते, म्हणून प्रतवंड खापरतोंड प्रतवंड बघावं लागतं. तर तू बाहेर ये. अरे म्हटलं मला संसाराची भीती वाटते, मी आहे ना, मी आहे ना. अहो म्हणलं तुम्ही काय मुक्ती देणार, तुम्हीच मोहात आहे, पुत्रा बाहेर आहे पुत्रा बाहेर आहे करताय, तुम्हीच मोहात आहे, मला काय मुक्ती देणार तुम्ही? मला मुक्ती नाही द्यायची. आणि अनेक मुलं झाल्यावर जर मुक्ती मिळत असेल तर डुकरीणीला हजार पिल्लं होतात आणि ती सगळी खापरतोंड प्रतोंड जी डुकरीण बघते ती मुक्त झाली का म्हणल्या शुक? नाही, मला बाहेर यायचं. मग शुका बाहेर ये. एक मला असा जामीन आणा की जेणेकरून मला खात्री देईल की संसार संसाराची भीती नाही. मग असा कोण जामीन? परमात्मा कृष्ण. कृष्णाला जामीन ठेवला, बाहेर ये, आईच्या पोटातनं बाहेर ये. कृष्ण परमात्मा बाहेर आल्यानंतर नामदेवाने मोठं सुंदर वर्णन केले, ब्राह्मणाचे पोरे एका खेळासी भेले, बरं का, कापत कापत बाहेर आले ते बारा वर्षाला पारे रे, आणि कापत कापत बाहेर आले ते नागवेच पडून गेले रे. कृष्ण परमात्मा जामीन आहे. आणि असं असताना सुद्धा कृष्ण बरोबर नाही म्हणला, मला इतके इतका संसार वाईट आहे नको म्हणला, केवळ निबिड भ्रम.
भ्रम आहे. संसारामध्ये सुखी कोणीही नाही. स्टेशनरी दुकानात जाऊन मिरची मागली, मिरची मिळते का? तसंच संसारामध्ये सुख नाहीच, पण प्रत्येकाची धडपड सुखा करताय, धडपड सुखा करताय. कारण दुःख हवंय असं कोण म्हणतं का? कोणच म्हणत नाही, कुणीही म्हणत नाही मला दुःख दुःख हवं. एकच म्हणली कोणती, पुढे काही तर तो भाग मी सांगेन. पण सुख का हवंय? कारण सुख हे कसं आहे? सुख हे स्वरूपात्मक आहे, सुख हे स्वरूपात आहे. सद्रूपाने, चित्रूपाने, आंतरूपाने आपण त्याचाच अंश आहे, पण अंतःकरणी उपाधीमध्ये आल्यामुळे आपण दुःख भोगतोय. एक सांगतो, आपल्या पायाला जर बारीक काटा टोचला तर त्या सायाळ असतं ना, सायाळ, सायाळ्याच्या अंगावर एवढे एवढे सगळे दाबड्या एवढे उंच लांब लांब काटे असतात. सगळं अंग जवळ गेलं तर ते सायाळ सगळं काटे करतं. त्या ते स्वरूपातला काटा आहे, त्या काट्याने त्याला सायाळाला दुःख होतं का? पण त्या सायाळाला जर पायात थोडासा बारीक दाबड्या काटा घुसला तर त्याला त्रास होतो, कारण ते आगंतुक आहे. घरातलं पोरांनी किती त्रास देऊ द्या, पोराचा आई कंटाळा करते का? पण बाहेरचं पोरग जरा काला गेली डोकं हलतं का? हे स्वरूपातलं आहे, ते आगंतुक आहे. शुक म्हणला मी बाहेर येणार नाही. शुक घाबरले, शुक पळत सुटले आणि ओ ए पुत्रा ए पुत्रा म्हणून हाक देऊ हाक मारू लागले. ज्या वेळेला व्यासाने अशी हाक मारली, हाक मारल्यानंतर शुकाने ओ दिली नाही, सगळ्या झाडांनी ओ दिली. वृक्ष म्हणले ओ, कारण ह्या सगळ्यामध्ये मी आहे. मी कोण? मी म्हणजे हा देह नव्हे, नाही का? <clears throat> सगळ्या त्या झाडांनी ओ दिली व्यासाना. आणि त्या भगवान कृष्णानंतर व्यास मुनी व्यासाने शुकाला दुसरा नमस्कार हा शुकाना इथं केलेला आहे. शुकाला नमस्कार केल्यानंतर भगवत कथामृत पान करण्याकरता कुशल असणाऱ्या मुनिवर शौनादिकांनी नैमिषारण्यात असणाऱ्या वसलेल्या महाबुद्धिमान सुतांना नमस्कार केला. सुत कोण? सूत याचा अर्थ ब्राह्मण आणि क्षत्रिय ही संकरित प्रणाली आहे. सूत तो ब्राह्मण, सूत ब्राह्मण नाहीत, सूत क्षत्रिय पण नाहीत, ही संकर जात आहे. पण सुतांचा अधिकार मोठा आहे, सुतांचा अधिकार मोठा आहे. भागवत सांगण्याचा अधिकार सुतांना आहे, फार मोठा अधिकार सुतांना आहे. अज्ञान ध्यान्त विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुतख्यादी कथासार मम कर्ण रसायनम. शौनकाने सांगितलं, सुत महोदय, अज्ञान अंधकार नष्ट करण्यासाठी लागणारं ज्ञान आपल्या ठाई कोट्यावधी सूर्याचं तेज, एका सूर्याचं तेज नाही, कोट्यावधी सूर्याचं तेज तुमच्या ठिकाणी आहे आणि कानाला अमृता समान असणारी सारभूत कथा आपण आम्हाला सांगा. शौनकाने सुताला प्रश्न विचारला. ही अजून भागवताला सुरुवात नाही, हे भागवताचं महात्म्य चालू आहे अजून. भागवत भागवत कथेला सुरुवातच नाही अजून. हे भागवताचं महात्म्य काय आहे त्याचं वर्णन आहे. शौनकांनी सुताला प्रश्न विचारला, ती कथा मला सांगा. भक्ती ज्ञान विरागप्तो विवेको वर्धते महान, माया मोह निराशैव विष्णवे क्रियते कथम. भक्ती ज्ञान आणि वैराग्याद्वारा प्राप्त होणारा महान विवेक कशामुळे वृद्धिंगत होतो आणि सगळे आपण मुक्त कशामुळे होतो? वैराग्य सुरुवातीला निर्माण होत नसतं, अगोदर विवेक निर्माण होतो आणि विवेकातून वैराग्य निर्माण होतं, वैराग्यातून मुमुक्षत्व निर्माण होतं आणि मग क्षमादेमादी षटक. मी तत्वज्ञान म्हटलं की डोक्याला हात लावते लोक वैतागते, म्हणून मी ते जास्त सांगत नाही. आपण कथे कथेकडे वळूया बरं का. गृहमंत्री बटन दाबते लगेच, तसलं काही सांगू नका म्हणते. कशामुळे प्राप्त होईल भक्ती, कशामुळे प्राप्त होईल ज्ञान, कशामुळे मिळेल वैराग्य, कशामुळे मिळेल वैराग्य? एक दोन प्रकारचं वैराग्य आपल्या संसारिक जीवनामध्ये असतं, एक प्रसूती वैराग्य आणि एक स्मशान वैराग्य. प्रसूतीचे वैराग्य क्षणिक असतं तेवढ्यापुरतच, आणि स्मशान वैराग्य तिथं गेले की तंबाखू म्हणून काय नाही माणसाच्या आयुष्यात म्हणतो, काय काय नाही शेवट सगळं खोटा आहे म्हणतो, तिथंच म्हणतो. तिथनं जरा ते फुटलं, चला सांगू जायचं गडबडीत आहे म्हणतो, जरा चहा. घरातला चहा आला की तिथलं वैराग्य निघून जाते. पण हे खडखडीत वैराग्य, वैराग्य कसं निर्माण व्हावं? ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले, विषय रांधली रस सोय, जे जेवणारा ठाऊकी होय, जे ताटची सांडून जाई जयापरी. प्रचंड भूक लागलेली असावी आणि भूक लागल्यानंतर महाराजांनी सांगावं तुमच्या ताटात विष आहे, किती भूक आता मला नको नको मला, आणि फक्त आमटीत विष आहे, बाकीचा मला नकोच. इतकं वैराग्य निर्माण. खाण्याविषयी काय निर्माण झालं? बिभत्स विषय जेवढा डोळ्यापुढे येतो तेवढा काय होतं, किळस येते नाही का? वैराग्य येणे उठणे, त्रिवर्ग ऐसा सांडणे, जे वमोनिया सुणे आत्ताची गेले. वैराग्य एखाद्या कुत्र्यानं, सुणे म्हणजे कुत्र, त्या कुत्र्याने वांती करावी, उलटी करावी आणि त्यावेळेपर्यंत असं आपण तोंड करतो. पण अनुकूल विषय जर समोर आला तर आपण त्याकडे काय करतो, आपल्याला तो हवासा वाटतो आणि विषय आहे त्या अर्थी तो दुःखालाच कारण आहे नाही का? विशेषेण सिनोती इति विषया, जो बांधतो आम्हाला दुःखच देतो, विषय हा दुःखालाच कारणीभूत आहे. आणि म्हणून <clears throat> अज्ञान अंधकार नष्ट करण्याचं सामर्थ्य कितीतरी कोटी सूर्यासारखं तुमचं तेज आहे, सुतांना सांगितलं. आणि ती कथा आम्हाला सांगा, ती भागवताची कथा आम्हाला कथा ऐकताना हा भाव आहे शौनकांचा. <clears throat> त्यावेळेला त्या अरण्यामध्ये यज्ञ असं यज्ञ चालायचा आणि यज्ञाच्या यज्ञ चालू असताना मध्ये ते सगळे ब्राह्मण थांबले की थांबलेल्या पिरियडमध्ये चहा पोहे व्हायचे नाही, ही कथा चालायची नैमिषारण्यामध्ये.
यह घोरे कलो प्रायो जीवच्चा सुरंता गता क्लेशाक्रांतस्य तस्यैव शोधने की परापरायणम. ह्या घोर कलियुगामध्ये मनुष्य प्राणी आसुरी स्वभावाचे आहेत, विविध तापांनी पोळलेली आहेत. एक दैवी संपत्ती संपत्ती असते आणि एक आसुरी संपत्ती असते. प्रत्येकाला दुःख आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तुझी शोधणी पाहे. समर्थांनी सांगितलं कुणीही सुखी नाही, सगळ्यांना दुःख आहे, नाही का. संस्कृतमध्ये ख या शब्दाचा अर्थ शून्य असा होतो. दुःख म्हणजे दुःख म्हणजे वाईट शून्य आणि सुख म्हणजे चांगलं शून्य, नाही का. कुठल्याही संख्येनं शून्याला गुणलं तर शून्यच येतं. बेशून्य शून्य, दहा शून्य शून्य, हजार शून्य शून्य, म्हणजे इथं शून्यच आहे, इथं सुख नाही. आणि मग हे तर उपाय काय, यातून बाहेर पडण्याचा उपाय काय? श्रेयसा आपण आम्हाला असं शाश्वत साधन सांगा की ज्यांना अधिक कल्याण होईल आणि ज्यांना पवित्रालाही जे पवित्र करतं ते भगवान श्रीकृष्णाची प्राप्ती आम्हाला कसं होईल ते साधन आम्हाला सांगा. परमात्म्याची प्राप्ती करण्याकरता परमात्म्याचं काय करावं लागतं? वर्णन करावं लागतं, नाही का. चिंतामणी लौकिक सुख देऊ शकतो, कल्पवृक्ष सर्व प्राप्ती करून देऊ शकतो. चिंतामणी म्हणजे काय? चिंतामणी आपण कुणी बघितलं नाही. कल्पवृक्ष एक आता कल्पना आहे, कुणी बघितले कल्पवृक्ष झाड? आपल्याकडे सगळ्या चिलारीच आहे. चिंतलेलं देतो तो चिंतामणी. चिंतन कुठं करतो? अंतःकरणात करतो. जी गोष्ट आपल्याला माहित आहे तीच आपण चिंतन करतो, नाही का. आज मला काय आवडतात? भजी आवडतात. आज मला काय आवडते? भेळ आवडते. ते पदार्थ माहित आहे ते चिंतन करतो. आता जर मी तुम्हाला म्हणलं संदेश खायचं का, तुम्ही म्हणणार संदेश काय? मुळात ते माहित नाही, आपण ते चिंतन करत नाही. ती बंगालची एक मिठाई आहे, मुळात ती माहितच नसते आपल्याला, तिचा आकार वकार माहित काही माहित नसतं. म्हणजे चिंतन केले तेच चिंतामणी देतो. कल्पवृक्ष पण तसंच करतो. कल्पवृक्षाची गोष्ट आपण शाळेत सांगितली, मग शेवटी म्हणले नाही का त्या ह्या झाडाखाली भूत बीत येते का, ते भूत येतच. जे कल्पना करतो. पण भगवंत कसा आहे? अचिंत्य आहे, अचिंत्य आहे, अकल्पनीय आहे. तो शब्दाच्या पलीकडे आहे, नाही का, शब्दाच्या पलीकडे आहे. आणि शब्द शब्द भगवंताचं प्राकटीकरण करू शकत नाही, कारण भगवंताचं तत्व हे निरुपाधिक आहे, निरुपाधिक आहे. भगवंत सोडून आहे ती सगळीच उपाधी आहे, ठीक आहे. आणि म्हणून वैकुंठ जर प्राप्त व्हायचं असेल तर ती कथा योग्यालाही दुर्लभ असणारी कथा ही भागवत कथा आहे. कलियुगामध्ये सगळे दोष आहेत, सगळे दोष आहेत, पण कलियुगामध्ये एक सोपं साधन आहे की भागवत कथा. इथं मोक्ष हा शंभर टक्के आहे. भक्ती प्रवाहाला वेग येतो. तुमच्या हृदयात भगवत प्रेम आहे, सुतानी सांगितलं, तुम्हाला जन्म मृत्यूचं भय नाहीसे करणारा असा सर्व सिद्धांताचा निष्कर्ष सांगतो, ज्यामुळे भक्ती प्रवाहाला वेग येतो. जे भगवान श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेला प्रमुख कारण आहे ते मी तुम्हाला सांगतो. परीक्षितीला शाप दिला होता.
सात दिवसात मरणार आहे म्हणून. कितीतरी हजारो ऋषी समोर होते. भागवत ऐकताना जेव्हा परीक्षिताला भागवत सांगितलं, परीक्षिताचा मृत्यू त्याला सहज चुकवता आला असता, पण शाप कुठल्या माध्यमातून आलाय? शब्दाच्या माध्यमातून आलाय. मग शब्दाच्या माध्यमातून जर शाप आला असेल तर त्याला उपचार पण शब्दाच्या माध्यमातून, म्हणून भागवत कथा. <clears throat> मृत्यू कुणाला चुकलेला नाही. भागवत ऐकलं म्हणजे काय, परीक्षिताचा मृत्यू झालाच की, सातव्या दिवशी तक्षक जाऊन संपला, पण मृत्यूचं भय नाही सोहळं. जसा जन्माचा सोहळा होतो तसा मृत्यूचाही सोहळा होतो. मग कलियुगात मनुष्य प्राणी कालरूपी सर्पाचे भक्ष्य झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण असं चित्र बघतो, त्या बिंडकुळीला निम्म सापानं गिळलेलं असतं. ती बिंड साप असा सापाच्या पोटात निम्मी बिंडकुळी असते, तरी पण ती बिंडकुळी बाहेर जिवाकडे असते, मला कुठे किडा मिळतोय का काय, ती धडपड असते. हिला निम्म गिळलंय. तुमची आमची अवस्था ह्याविषयी वेगळी काहीच नाही, नाही का? आता शंभर मेंबर म्हणायचं आहे फक्त शतायुष्य, आपलं पन्नास साठच्या आतच अगदी नीट राहिला तरी, मग त्यातनं आपलं आता राहिले किती, तरी पण हाव पुष्कळ आहे, अजून हे करावं ते करावं काहीतरी करावं वाटतंयच. गिळलंय, कालरूपी सर्पानं सगळं गिळलेलं आहे, चाललोय, पण आपण मुक्तीचा विचार करत नाही. आता पुढं काय करावं, आणखीन मला काय प्राप्त होईल, नाही का? मुळात मोक्ष ही प्राप्तीची गोष्टच नाही, तो नित्य प्राप्त आहे. प्राप्ताची प्राप्ती, जांभळ्या घालत मागणं, प्राप्ताची प्राप्ती हा दोष आहे. मला नव्हे तुम्हाला. प्राप्ताची प्राप्ती हा दोष आहे. जी गोष्ट अप्राप्त आहे त्याच्याकरता धडपड असते. माझ्याकडे जी गोष्ट प्राप्त नाही त्याच्याकरता मी धडपडलं पाहिजे ना. सोपं सांगतो, म्हणजे जांभळ्यांना येणार असं सांगतो, भगवंताचं अस्तित्व महत्वाचं नाही. आता एवढं घेऊन येतो संपूया. भगवंताचं अस्तित्व महत्वाचं नाही, त्याचं ज्ञान महत्वाचं, अस्तित्व महत्वाचं नाही. एक गंमत अशी झाली, उदाहरण म्हणून सांगतो आणि आपण थांबू. तर बायकोकडे सगळेच दागिने होते, पण शेजारीनं नथ चांगली आणली होती, हिच्याकडे तीच नथ नव्हती. मग तिनं नथ, मला नथ घ्यायची आहे, मला नथ घ्यायची आहे, मला नथ घ्यायची आहे. आणि मध्यम क्ला वर्गातली माणसं, अरे म्हणले पैसे नाही, थांब, नाही नाही मला पाहिजेच. आणि योगायोगानं त्या दिवशी त्या मालकाकडे थोडे पैसे आले, यायला उशीर झाला, नथ आणली. नथ आणल्यानंतर बायको खुश झाली, म्हणले पुरणपोळीचा बेत करू द्या का, रात्री अकरा वाजले आहे, ती भात पिठलं वाढ, म्हणले झोप आता. हिला झोप लागली नाही. शेजारीला दाखवायचं होतं, जिला नाही तिला दाखवायचं होतं, तिच्या घरात भांडण झाल्यावर हिला सुख.
मग ते दाखवायचं होतं. मग शेवटी सकाळी तोंड धुण्याकरता ते मंगळसूत्र काढलं, ती नथ काढली आणि तोंड बिंड धुतलं, पुन्हा मंगळसूत्र गळ्यात घातलं. बघते नथ कुठं आहे, नथ तिला सापडना. अरे म्हणले एवढी भांडणं करून तक्रार केली का त्यांच्यावर, आज आपल्याला नथ सापडत नाही. अगं काय झालंय, चहा तरी दे. तोंड पडलं, अहो तुम्ही माझी नथ सापडना. अगं बाहेरचं कुणी आलंय का? कुणी आलं नाही. तू बाहेर कुठे गेली आहे का? तू मग असेल इथं शोध. नाही हो, मी सगळीकडे बघितलं. तू सकाळपासून कुठं कुठे गेली होतीस मला सांग. अहो मी उरकलं, सकाळी पेस्ट केली, तोंड धुतलं. कुठं तोंड धुतलं? असा नवरा बोलतोय तर नवऱ्याचं लक्ष तिच्या मंगळसूत्रात गेलं, तिथनं मंगळसूत्रात अडकली होती. हा सापडली सापडली, खुश झाली. नथ गेली होती का कुठं? न नथीचं अस्तित्व महत्वाचं नाही, त्याचं ज्ञान होणं हे महत्वाचं. नित्यच मी मोक्ष आहे. मोक्ष ग्रंथाने मोक्ष प्राप्त होतो चुकीची गोष्ट आहे, प्रवचनाने मोक्ष प्राप्त होतो चुकीची गोष्ट आहे, कीर्तनाने प्राप्त होतो चुकीची गोष्ट आहे. किती आयुष्यभर वाऱ्या करा, प्रयागामध्ये कायम बुडून राहा पाण्यात. कलियुगामध्ये दांभिकता वाढलेली आहे, खरी भक्ती कुठेही राहिली नाही. असा मोक्ष भिक्ष प्राप्त कुठेही होत नसतो. मी नित्य मोक्ष आहे, मी नित्य, ही सगळाच भ्रम आहे. हे ज्ञान कुठं होतं हे ऐकल्यानंतर कळतं. ह्याच्याकडे बघण्याची, जीवनाकडे बघण्याची दृष्टी फक्त बदलते, दुसऱ्यातनं काही होत नाही. पुंडलिकावरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.